करून आजच्या कार्यक्रमा दिवशी मला बोलण्याची जी संधी दिली त्यासाठी मी या ठिकाणी बोलण्यास उपस्थित आहे. तर सर्वप्रथम डॉक्टर आंबेडकर हा मुद्दा आला किंवा हा विषय आला, हे नाव आलं तर सर्वप्रथम महिलांसाठी केलेलं कार्य हे माझ्या डोळ्यासमोर झळकतं, कारण की त्यांच्यामुळे आज मी या ठिकाणी उभी आहे. मला थोडंसं पाठीमागच्या इतिहासामध्ये जाऊन तुम्हाला सांगावंसं वाटतं, ज्यावेळेस भारतामध्ये मनुस्मृती होती त्यावेळेस महिलांना काय अधिकार होते किंवा महिलांची काय अवस्था होते. मी नोकरी करते, चार महिलांमध्ये उठते बसते, त्यावेळेस मला सहज कानावरती असे शब्द पडतात. मी कुठल्याही जातीला किंवा कोणालाही याचं टार्गेट करत नाही, पण माझ्या माझ्या बाबतीत जो अनुभव आले तो मी तुमच्याशी आज शेअर करते की बऱ्याच महिलांच्या तोंडून असे शब्द येतात की बाबासाहेब हे फक्त अमुक अमक्या जातीचे आहेत, अमुक अमक्या जातीसाठीच त्यांनी काम केले. फक्त मला महिला भगिनींना एवढं सांगायचं आहे की सगळ्यात जास्त कार्य पुरुषांपेक्षाही बाबासाहेबांनी हे महिलांसाठी केलं आहे. मनुस्मृतीमध्ये काही महिलांसाठी नियम लिहिले होते आणि त्या नियमामधला एक नियम असा होता की जर एखाद्या स्त्रीचा पती मयत झाला तर त्या मयतावरती तिला अग्नी दिला जात होता. तर तो अग्नी कसा दिला जात होता, तर पूर्वी लहान वयामध्ये मुलींचं लग्न लावलं जात होतं. तिचा नवरा जर तीस चाळीस वर्षाचा असेल तर ती मुलगी कुठं लहान असेल एकदम दोन चार वर्षाची, नऊ वर्षाची, दहा वर्षाची, अशा मुलींचं लग्न लावल्यानंतर कालांतराने वया वयोमानानुसार तिचा नवरा मृत्यू पावत होता आणि मग तीच मुलगी जी आहे ती विधवा होत होती. मग विधवा झाल्यानंतर ती समाजाच्या नजरेस नाही पडली पाहिजे. मग ती समाजाच्या नजरेस नाही पडली पाहिजे, मग तिला काय केलं पाहिजे, तर स्त्रीचं सौंदर्य हे तिच्या केसामध्ये असतं, तिचं केशोपन केलं जात होतं, म्हणजे पूर्ण तिच्या डोक्यावरची केस काढले जात होते, तिला विशिष्ट वस्त्र जे आहे ते घालण्यास दिलं जात होतं. जर समजा एक मग ही स्त्री फक्त एका जातीची नाही आहे, बाबासाहेब ज्या जातीचे होते किंवा त्यांच्या संबंधित ज्या जाती आहेत त्या जातीच्या स्त्रियांना हा नियम लागू नव्हता, तर समस्त स्त्री वर्गाला हा नियम लागू होता. मग तेवढ्यातून जर बाय चान्स त्या बाईकडनं चूक झाली, चूक झाली म्हणण्यापेक्षा सवर्ण जे होते ते दिवसा उजेडामध्ये बायकांना बघत होते आणि रात्रीच्या वेळी मात्र त्यांच्यावरती ते दुष्कर्म दुष्कर्म जे आहे ते केलं जात होतं. आणि त्यातून जर त्या बाईला जर काही बाय चान्स ती बाई गरोदर राहिली तर तिच्यावरती अतिशय हलाखीची परिस्थिती होती. त्या बाईनं तर सिद्ध करूच शकत नव्हती, कारण पुरुषाचा जरी तिथं चूक असली तरी ती सर्वस्वी चूक त्या बाईची मानली जात होती. आणि त्या बाईला शिक्षा म्हणून काय केलं जात होतं, झाडाचा मोठा बुंदा शोधला जात होता, त्या बुंद्याला पोखरून त्या बाईला त्यात टाकलं जात होतं, त्या झाडाच्या अवतीभोवती शेणा मातीच्या गौऱ्या लावून लिंपलं जात होतं आणि अक्षरशः ते झाड पेटवून दिलं जात होतं. मला सांगा बंधूंनो भगिनींनो, विचार करा, जर आपला हात जर दिव्याला लागला तर आपणाला खूप वेदना होतात, खूप त्रास होतो. मग त्या काळची ती स्त्री काय होत होती, अगदी भरताला तुम्ही वांग जसं भाजता ना तशी ती बाई त्यातून भाजून निघत होती. जर समजा त्यातनं जर ती वाचली, तेवढं करून जर तिनं त्यातून वाचली, आणि हे कसं होतं, त्या बाईच्या गर्भा गर्भामध्ये छोटंसं बाळ असताना तिला ही शिक्षा केली जात होती.
त्यातून जर तिनं वाचली तर पन्नास ब्राह्मणांना तिनं भोग द्यायचा. भोग म्हणजे काय, तर पन्नास ब्राह्मणांना तिनं काय करायचं, जेवण वाढायचं. आणि हा कायदा हिंदू कोड बिलच्या माध्यमातून बाबासाहेबांनी तो रद्द केला. आणि हिंदू कोड बिलचा कायदा जेव्हा पास होण्यासाठी गेला होता आणि त्यावेळेस सगळ्यात दुर्दैवाची गोष्ट बाबासाहेबांच्या तोंडची उद्गार होते की मी ज्यांच्यासाठी करतोय त्यांना ते माहीतच नाहीये काय आहे, आणि त्याच बायका काय आल्या त्याला विरोध करायला आल्या. तर हिंदू कोड बिल मध्ये काय होतं की एक पुरुष एकच लग्न करेल, एक पुरुष काय करेल, एकच लग्न करेल, एकाच लग्नाचा त्याला अधिकार आहे. एकापेक्षा अधिक बायकांशी त्यानं लग्न केलं तर तो कायद्यानं काय होईल, गुन्हेगार होईल. बायकांना मतदानाचा अधिकार नव्हता. संवर्ग वर्गामधला जो पुरुष, आजही आपल्या भारत देशामध्ये पुरुष प्रधान संस्कृती आहे आणि त्या पुरुष प्रधान संस्कृतीमध्ये महिलांना मतदानाचा अधिकार नव्हता. आणि हिंदू कोड बिलमध्ये बाबासाहेबांनी तसं नमूद केलं होतं. आणि मग घरात आमच्या बायका असतात आजही, पुरुष सांगल तेच खरं, नवऱ्याने सांगितलं ना तेच खरं, नवरा म्हणला ना गप तुला काय कळतंय, मग आमची बाई निवांत बसते. तर दुर्दैव असं होतं की त्या हिंदू कोड बिलमध्ये बायकांसाठी अनेक कायदे केले होते आणि सगळ्यात जास्त बाबासाहेबांच्या बंगल्यावरती हिंदू कोड बिल रद्द करा म्हणून मोर्चा जो गेला तो आमच्या भगिनींचा गेला. त्यावेळेस अक्षरशः बाबासाहेब ढसाढसा रडले आणि सांगितलं की आमच्या बायका इतक्या खाली मान घालून ऐकते सगळं, इतकं स्वतः सहन करते. म्हणून बाबासाहेब एक वाक्य म्हणून गेले की अन्याय सहन करणार, अन्याय करणाऱ्यापेक्षा अन्याय सहन करणारा काय असतो, जास्त गुन्हेगार असतो. थोडंसं बाबासाहेब ज्यावेळेस कायदा मंत्री होते आणि कायदा मंत्री असताना भारताचं चलन ठरवायची वेळ आली होती. आपणाला सर्वांना माहिती आहे भारताचं चलन हे एक रुपया आहे. तर भारताचं चलन ठरवत असताना अनेक देशातून अनेक अर्थतज्ञ भारतामध्ये बोलवले गेले होते, सगळ्यांचे विचार त्या ठिकाणी मांडले गेले होते. सगळ्यांचे विचार मांडल्यानंतर जस्ट शेव शेवटचा एकच वक्ता शिल्लक राहिला होता आणि तो वक्ता म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. जेव्हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर त्यांचं रुपयाच्या विनिमयासंबंधी बोलण्यासाठी पुढे येत होते तेवढ्यात जो ब्रिटिश अधिकारी आहे तो ब्रिटिश अधिकारी म्हणला की बाबासाहेब आता एवढ्या जगभरातील सर्व तज्ञांचं मी मत या ठिकाणी ऐकून घेतलं आहे, तर मला काही वाटत नाही की आता तुमचं मत याच्यापेक्षा वेगळं असेल किंवा मी तुमच्या तुमचं मत ऐकावं असं आम्हाला वाटत नाही. त्यावेळेस बाबासाहेब अतिशय नम्रपणे आणि अतिशय शांतपणे उभा राहिले आणि बाबासाहेब म्हणाले की आतापर्यंत ज्या अर्थतज्ञांनी तुमच्यासमोर विचार मांडले त्या सर्व पुस्तकाचा मी कोण आहे, म्हणजे विचार करा, उच्च विचारसरणी आणि साधी राहणीमान हे या ठिकाणी आम्हाला दिसून येतं. म्हणून मला सर्वांना हे सांगायचं आहे की बाबासाहेबांनी फक्त एका विशिष्ट गटापुरते कार्य न करता संपूर्ण भारतीयांवरती त्यांचे अपरंपरागत असे आपण कधीही विसरणार नाही की कधीही फेडू शकणार नाही असे उपकार आहेत. बाबासाहेब ज्या राज्यघटना लिहिण्याचं काम करत होते त्यांनी दोन वर्ष अकरा महिने अठरा दिवस कष्ट करून राज्यघटना लिहिली आणि ती राज्यघटना लिहित असताना त्यांनी अनेक देशाच्या राज्यघटनेचा अभ्यास केला आणि अनेक राज्यघटना त्यांच्या तोंडपाठ होत्या आणि प्रत्येक राज्यघटनेमधला जो आपल्या भारतीय समाजाला इथल्या परिस्थितीला अनुसरून जे घटक आहेत, जे कलम आहेत, जे कायदे आहेत, त्यांनी त्या राज्यघटनेतून आपल्या राज्यघटनेमध्ये त्याची अंमलबजावणी केली आणि भारतामधलं जे संविधान आहे, भारतीय संविधान आहे, ते जगातलं सगळ्यात मोठं लिखित असं संविधान आहे आणि समस्त भारतीयांवरती आपल्या आपल्या समस्त आपल्या भारतीयांवरती बाबासाहेबांचे खूप आणि खूप असे अनंत उपकार आहेत. रोज एक दिवस त्यांना आठवण काढून हे करण्यापेक्षा रोज त्यांच्या त्यांनी सांगितलेला एक विचार आहे, त्या विचाराप्रमाणे जर आपण वागलो तर खरंच त्या अर्थानं आपण त्या दिवशी त्यांची जी जयंती आहे ती सेलिब्रेट केल्यासारखी होईल. शेवटी जाता जाता एवढे म्हणून बाबासाहेब म्हणले होते की शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे, ते पिल्यानं कुठलाही मनुष्य गुरगुरल्याशिवाय राहणार नाही. मला बोलण्याची संधी दिली त्याबद्दल धन्यवाद.